नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी सुमित, आपली माती आपले लोक या युट्यूब चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, आज आपण आपल्या गव्हाच्या प्लॉटमध्ये आलेलो आहोत आणि आजच्या या ब्लॉगमध्ये, आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत शेतकरी मित्रांनो की शेतकरी कमेंट करतात की मी तुषार सिंचनने पाणी दिले, गहू माझा पडला. तर हा गहू का पडतो, याच्या मागचे कारण काय आहे ते आजच्या या व्हिडिओमध्ये जाणून घेऊया शेतकरी मित्रांनो. तर आपल्या चॅनल जर कोणी शेतकरी मित्र नवीन असेल, लाईक सबस्क्राईब शेअर नक्की करा शेतकरी मित्रांनो. चला तर पुढे चालू करूया आपल्या व्हिडिओला. तर शेतकरी मित्रांनो, हा आहे माझा नर्मदा सागर गहू. बघा, आजच्या डेटमध्ये पंच्याहत्तर दिवसाचा कालावधी पूर्ण झालेला आहे आणि या गव्हाला सहावं पाणी चालू आहे. पंच्याहत्तरच्या डेट या कालावधीमध्ये सहावं पाणी आपलं चालू आहे शेतकरी मित्रांनो. तर पंच्याहत्तर दिवसाचा कालावधी झालेला आहे आणि ऐंशी ते पंच्याऐंशी टक्के आपला गहू निसवलेला आहे. तर शेतकरी मित्र कमेंट करतात की तुम्ही शेवटपर्यंत तुषार सिंचनने पाणी देता आणि गहू पडत नाही का? तर पडतो शेतकरी मित्रांनो गहू, माझाही गहू पडतो. पण मागील वर्षी मी जेव्हा गव्हाला पाणी दिले की असं माझ्या लक्षात आलं, असा अनुभव आला की जमीन जर आपली उल्ली असली आणि आपण जर त्याच्यात तुषार सिंचनचं पाणी दिलं तर गहू पडतो. तर जमीन उलू नका देऊ शेतकरी मित्रांनो, नाही का. आपला फेरानफेर व्यवस्थित चालू ठेवावा. जमीन जर उरली आणि त्याच्यात जर आपण पाणी दिलं का होते, मुया ढिल्या होतात आणि पाण्याच्या वजनानं गहू पडतो. दुसरी गोष्ट, वातावरण बघा, या जानेवारी महिन्यात फार महत्त्वाचा कालावधी आहे, कारण की याच महिन्यात गव्हाला पाणी पाहिजे. दुधाळ अवस्था असते, चीक भरण अवस्था असते, फुल अवस्था असते, नाही का. तर या अवस्थामध्ये जर गव्हाला पाणी नाही भेटले तर गहू बरोबर भरत नाही आणि गहू पडतोय. तर पहिलेपासूनच पाण्याचं नियोजन व्यवस्थित ठेवा, गॅप पडू नका देऊ. जो काही तुम्ही ठरवलेला आहे दहा दिवसाचा फेर, तर दहा दिवसांनीच फेर गेला पाहिजे. प्रत्येक प्रत्येक फेर सात आठ पाणी आपण गव्हाला देतोच आपल्या जमिनीनुसार. तो प्रत्येक जर फेर घेत गेला तर जमीन उलणार नाही. तर बरेच शेतकऱ्यांच्या गव्हाला असा गॅप पडतात, जसं कॅनलचा गहू आहे नाही का, तिथे इंजनद्वारे पाणी देतात, पट पाणी देतात शेतकरी मित्रांनो, तर गहू पडतो. आणि सर्वात महत्त्वाचा मुद्दा म्हणजे जेव्हा जे काही शेतकऱ्यांची जमीन हलकी जमीन आहे तर पाणी जास्त पाहिजे. तर जे जमीन निचरा करणारी जमीन आहे, पाणी जास्त निचरा करणारी जमीन आहे, त्याला सात आठ दिवसांनीही पाणी दिले तर जमीन उलणार नाही शेतकरी मित्रांनो. भारी जमिनीचा तर ओल टिकून ठेवते, पण ते कडक येते शेतकरी मित्रांनो आणि उलते ते पण नाही का. पट पाणी जमीन लवकर उलते आणि तुषार सिंचनची जमीन लवकर उलत नाही, पण त्यालाही गॅप पडली ते पण उलते.
माझं तेच म्हणणं आहे की जमीन उरली की गहू आपला पडतो. आणि आजचं या जानेवारी महिन्यात आपला गव्हाचं गव्हाची पोझिशन कशी असते, उंबया चुंबया असतात, जीव पडलेले असतात. आपण दुधाळ अवस्थामध्ये पाणी देऊन देतो एक शेवटलं ऐंशी पंच्याऐंशी नव्वद या कालावधीमध्ये शेवटचं पाणी राहते ते. या कालावधीमध्ये जर आपण गव्हाला शेवटचे पाणी दिले तर गहू भरतो, पण गव्हामध्ये वजन येते, उंबईमध्ये वजन वाढते. तर जशी हे आपली उंबई आहे, आता माझ्या गव्हाला पंच्याहत्तर दिवसाचा कालावधी झाला, पंच्याहत्तर आता ऐंशी पंच्याऐंशी दिवसात या गहू फुलावर राह राहणार, काही फुलावर दिसणार, काही उंबयामध्ये जीव पडणार, याच्यामध्ये वजन वाढणार. जसं हे बघा फुलावर आलेलं आहे, आहे ना. आता गहू आपला फुलावर येईल शेतकरी मित्रांनो. फुलावर आला की याच्यात जीव पडणार, जीव पडल्यानंतर दुधाळ अवस्था, दुधाळ पडल्यानंतर चीक भरण अवस्था, उंबईमध्ये वजन वाढेल. वजन वाढल्यानंतर आपण जर तुषार सिंचनचं पाणी दिलं तेव्हा कालावधी किती होतो शेतकरी मित्रांनो, याला पंच्याऐंशी नव्वद दिवसाचा कालावधी पकडूया आपण, नाही का. तर पाण्याचंही वजन आणि गव्हाचंही वजन राहते. तर हे आणि वातावरण कसं राहते हिटेड. आता फरवरी महिना चालू आहे, उन्हाळा लागलेला, तापमानमध्ये वाढ होते. तापमानमध्ये वाढ झाली शेतकरी मित्रांनो की हवामधली जे नमी आहे, ते वजन आहे ते कमी होते. कारण की हवेत जसं हिवाळ्यात हवा वजनदार असते, मॉइश्चर असते थोडंसं हवेमध्ये, पाणी असते हवेमध्ये. आणि जसं उन्हाळा लागतो हवा हलकी होते, हलकी हवा इकडे तिकडे सैरावैरा पसरते. तसं तुम्ही बघितलं असेल आज दुपारी या दोन तीन दिवसात शेतकरी मित्रांनो हवा सुटून राहिली, दुपारी बारा एकच्या दरम्यान हवा हलकी होऊन राहिली. तर हवा वाईट निर्माण होते आणि खालतून पाणी राहते, आपलं तुषार सिंचनचंही पाणी राहते, जमीन उरली राहते, गव्हामध्ये वजन राहते. या कारणाने जमीन उल म्हणजे गहू पडतो. जर जमीन उरली नसली, जमीन जर उरली नसली, गहू जर बुडापासून पकडलेला असला मजबूत तर गहू पडणार नाही शेतकरी मित्रांनो, नाही का. आणि एकदमच हवा असली, जमीन जरी उरली नसली आणि गहू गव्हामध्ये जर वजन आलेलं असलं तर चांगली हवा असली, वाईटी असली आणि तुषार सिंचन शेतामध्ये चालू असले तर गहू पडतो शेतकरी मित्रांनो. आणि बरेचसे शेतकरी मित्र काय करतात, पाणी लावून देतात आणि घरी जातात किंवा कोणतं काम करतात. पण पाणी लावून दिल्यानंतर समजा आता तुम्ही एखादी शीप लावली तर शीप लावल्यानंतर तुम्ही एका तासाच्या आत कोणतंही काम करून या आणि पुन्हा शेतात या शेतकरी मित्रांनो. तर आपल्या गव्हाकडे लक्ष द्या. आणि जर कोणताच पर्याय नसेल, तुषार सिंचनच्याद्वारे तुम्ही पाणी देत असेल पहिलेपासून आणि नंतर पट पाणी देता नाही येत असेल तर तुषार सिंचननेच तुम्ही पाणी देऊ शकता. म्हणजे ते कसे द्यावे बघा, एक एक दोन दोन तास पाणी द्यावे. गहू पडत असेल ना तर थांबायचं, एक एक दोन दोन तास पाणी द्यायचं, पुन्हा ते शीप दुसरीकडे उचलायची. म्हणजे दोन दोन तासात जरी पाणी दिलं ना तुम्ही फास्ट जर फेर नेला तुम्ही तुमच्या गव्हाला तरी तुमचं पाणी गव्हाला पोचते, कारण की गव्हाची जे मुया राहते ना ते वरतच राहते, हरभऱ्यासारखी खोल राहत नाही शेतकरी मित्रांनो. तुम्ही दोन दोन तासाचं तीन तीन तासाचंही पाणी गव्हाला देऊ शकता. ताबडतोब तुम्ही फेर लगेच फिरू शकता, गहू पडणार नाही, गव्हालाही पाणी मिळेल आणि गहू भरणार. असं जर व्यवस्थापन केलं तर त्या कालावधीमध्ये शेतकरी मित्रांनो शेवटच्या पाणी देताना गहू पडतो का नाही, ऐंशी पंच्याऐंशी दिवसात या कालावधीमध्ये गहू पाणी देतात शेतकरी मित्रांनो. तर तुम्ही अशी जर नियोजन केले तर गहू पडणार नाही तुमचा, म्हणून गहू पडतो. पहिलेपासूनच जर तुम्ही गव्हाला उलू नाही दिले आणि हाईट वाढू नाही द्यायची. सर्वात महत्त्वाचा मुद्दा म्हणजे गव्हाची हाईट वाढली नाही पाहिजे. तुम्ही गव्हाची हाईट वाढण्यासाठी जेव्हा पोल्ट्रीवर गहू राहतो तेव्हा तुम्ही लिहोसिन मारू शकता. लिहोसिन गव्हाची हाईट वाढणार नाही आणि गर्भात त्या उंबईची वाढ पण मोठी होणार आणि घरं पण जास्त बनणार आणि उत्पादनात वाढ होईल. तर तुम्ही व्हिडिओमध्ये बघू शकता माझं स्प्रिंकलर चालू आहे, गहू कुठेच पडला नाही आणि सहावा पेर चालू आहे शेतकरी मित्रांनो. तर या नर्मदा सागर गहू आहे, तुम्हाला कशी वाटली हे व्हेरायटी नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा. आणि पुढील वर्षात या वर्षीचा जो तुम्हाला जो अनुभव आला तो अनुभव लक्षात ठेवून या वर्षीचा पुढील वर्षी त्याचा उपयोग घ्या शेतकरी मित्रांनो, तुमचा गहू पडणार नाही. यावर्षी तुम्ही बारीक निरीक्षण करून अभ्यास करा की काय फरक पडला आपल्या गव्हामध्ये, का गहू पडला. आणि गहू केव्हाही शेतकरी मित्रांनो थोडा खोल पेरायचा, थोडासा उशीर लागेल निघायला आणि खोल पेरायचा आणि खोल पेरणीनंतर पाणी द्यायचं, चार ते पाच घंटे पाणी द्यायचं. पाणी दिल्यानंतर निघू द्यायचा, पंधरा सोळा दिवसाची तडण द्यायची, नंतर दुसरं पाणी देऊन युरिया फेकून पाणी द्यायचं नंतर. असं स्टेप बाय स्टेप जर तुम्ही ओलीत केलं तर जमीन उलणार नाही शेतकरी मित्रांनो. आणि फेर लवकर जाऊ द्यायचा, गॅप पडायची नाही. तर पडलीच एक दोन दिवसाची तर आपले तुषार सिंचनचे घंटे वाढवून द्यायचे, तो जमीन उलू नका देऊ. हरभर गव्हाला जास्तही पाणी झालं काही फरक पडणार नाही, गव्हाला पाणीच पाहिजे जास्त, पण पाणी साचू नाही द्यायचं. पाणी जर द्यायचं जास्त पण पाणी साचू नाही द्यायचं. तर असं आहे शेतकरी मित्रांनो, नाही का. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला शेतकरी मित्रांनो, आजची माहिती कशी वाटली, माझा अनुभव मी शेअर केला आणि तुम्ही तुमचा अनुभव नक्की शेअर करा कमेंटच्या माध्यमातून, नाही का. तुम्ही करून पहा, जमीन उलूच नका देऊन पाणी देऊन पहा शेतकरी मित्रांनो, गहू पडणार नाही. काय फरक पडतो हे तुम्हाला तुमच्याच लक्षात येईल.
माझा गहू तर पडला नाही. बघा, माझा गहू पडला का? कुठंच नाही. आणि तिकडे ओलीत चालू आहे, तिकडे गहू नाही पडला शेतकरी मित्रांनो. सावं पाणी चालू आहे आणि माझ्या गव्हाची हाईट माहीत आहे, माझ्या कमर कमर आहे. आणि असं नाही की गव्हामध्ये वजन नाही आहे, गव्हामध्ये वजन आलेलं आहे, हिरवा आहे, वजन आहेच. गहू तो बुडातूनच पकड आहे शेतकरी मित्रांनो, त्याला भरपूर पकड आहे गव्हा बुडातूनच. तर शेतकरी मित्रांनो, माहिती कशी वाटली नक्की शेअर करा, लाईक करा, कमेंट करा. आणि आपण उद्याला चण्याच्या हरभऱ्याच्या प्लॉटमध्ये येऊ. आपण आपल्या प्लॉटमध्ये उद्याला अडीच वाजता लाईव्ह येऊ आपण. तर हा व्हिडिओ कसा वाटला नक्की शेअर करा. तर पुन्हा भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद शेतकरी मित्रांनो.